आणि आज आपल्या सर्वांच्या भाग्याचा दिवस आहे की आज माननीय मंत्री महोदयांच्या माध्यमातून आपल्या विश्वनगर येथील या गार्डनचं विकसित करण्यासाठी भूमिपूजन होत आहे. त्या सोहळ्यासाठी उपस्थित झालेले आहेत माननीय आमदार उदयजी सामंत साहेब. मी आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी माननीय आमदार उदयजी सामंत साहेब यांचं यथेच्छ असं स्वागत करण्यात येत आहे. मी माननीय मंत्री महोदय, त्यांच्या समेत असलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं विश्वनगरच्या या प्रभाग क्रमांक 6च्या वतीने या ठिकाणी हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. या ठिकाणी माननीय मंत्री महोदय या भूमिपूजन सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्या फलकाचं भूमिपूजन फलकाचं अनावरण आणि श्रीफळ वाढून या ठिकाणी भूमिपूजन संपन्न होत आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या विश्वनगर गार्डन विकसित करण्याच्या भूमिपूजन सोहळ्याच्या आपण सर्वजण या ठिकाणी साक्षीदार होतोय. एक अत्यंत चांगली बाब आहे की आजच्या रत्नागिरी शहराच्या विकासाच्या दृष्टीनं या ठिकाणी एकाच दिवशी 122 कोटींच्या निधीचा विकास कामांचं भूमिपूजन माननीय नामदार उदयजी सामंत साहेब यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होत असताना आजचा हा दिवस अतिशय भाग्याच्या श्रीफळ वाढून या ठिकाणी भूमिपूजनाचा औपचारिकरित्या कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आपण सर्वांनी टाळ्या वाजवून पुन्हा एकदा माननीय नामदार उदयजी सामंत साहेब यांचं या ठिकाणी आपण स्वागत करूया. की आज विश्वनगरमधील सर्व नागरिकांच्या दृष्टीनं अत्यंत मोलाचा आणि महत्त्वाचा सुवर्ण क्षण असा आहे की विश्वनगरमधील ही गार्डन विकसित करण्यासाठी जवळजवळ 1 कोटींचा निधी माननीय नामदार उदयजी सामंत साहेब यांच्या माध्यमातून आजच्या या विकास कामाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे आणि काही अवधीतच, काही कालावधीतच हे गार्डन आपल्याला विकसित झालेलं दिसेल. मगाचपासून आपण या स्क्रीनवरती आज रत्नागिरी शहरामध्ये जो जो विकास कामांचा भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न होतोय, या ठिकाणी श्रीफळ वाढवून विश्वनगर गार्डन विकसित करण्यासंदर्भातलं भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. समवेत शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष आदरणीय राहुल पंडित सर, शहर प्रमुख बिपिन बंदरकर, जिल्हा प्रमुख महिला आघाडी शिल्पाताई सुर्वे, संजय विभाग प्रमुख प्रभाग क्रमांक 6चे विभाग प्रमुख संजय हळदणकर, त्याच पद्धतीनं माजी नगरसेविका सौ श्रद्धा संजय हळदणकर या फलकाचं अनावरण करून माननीय मंत्री महोदय, मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती स्थानापन्न व्हावं आणि या ठिकाणी दीपप्रज्वलनासाठी मी विनंती करेन माननीय आमदार उदयजी सामंत साहेब, उद्योगमंत्री महाराष्ट्र राज्य तथा रत्नागिरी रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री, आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व यांच्या शुभहस्ते आजच्या या विश्वनगर गार्डन विकसित करण्याच्या कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन देखील त्यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याच पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून बोला छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती शिवाजी महाराज के. जिल्हाध्यक्ष शिवसेना राहुलजी पंडित यांच्या शुभहस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम, शहर प्रमुख बिपिनजी वंदरकर, त्याचप्रमाणे महिला आघाडी जिल्हा प्रमुख शिल्पाताई, सौ शिल्पाताई सुर्वे, त्याचप्रमाणे संकेत घाग या आणि माननीय आमदार उदयजी सामंत साहेब यांच्या उपस्थितीत आजचा हा या त्याच पद्धतीनं आपल्या सर्वांचं या शिवसेनेचे तालुका अध्यक्ष सन्माननीय बाबूशेठ माप या सर्वांचं मी या ठिकाणी हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो आणि सर्वांना, सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हावं, व्यासपीठावरती स्थानापन्न व्हावं. आणि सर्व नागरिकांना देखील मी विनंती करेन, जे जे उभे आहेत, जे जे उभे आहेत त्यांनी कृपया पेंडालमध्ये ज्या खुर्च्या आहेत त्याच्यावरती बसून घ्या. अजिबात अजिबात कोणी उभं राहू नका. कार्यक्रमाच्या समोर आपण सर्वांनी स्थानापन्न व्हायचं आहे. ज्या क्षणांची आपण वाट पाहत होता त्या क्षणांचे साक्षीदार होण्याचं भाग्य आपल्या सर्वांना लाभलेलं आहे. या ठिकाणी माननीय मंत्री महोदय नामदार उदयजी सामंत साहेब, उद्योगमंत्री महाराष्ट्र राज्य तथा रत्नागिरी जिल्हा व रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
आज या कामासाठी भूमिपूजन सर्वांच्या साक्षीनं होत आहे.
जरा हे बंद कर. सुस्वागतम, सुस्वागतम. रत्नागिरी शहराच्या विकास कामांच्या इतिहासामध्ये नोंद घेणारा आजचा हा दिवस की आज आपल्या सर्वांना माहिती आहे की आजच्या एकाच दिवशी जवळजवळ 122 कोटींच्या निधींच्या विकास कामांच्या वचनपूर्तीचा कार्यक्रम, भूमिपूजनाचे कार्यक्रम या ठिकाणी माननीय आमदार उदयजी सामंत साहेब, उद्योगमंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री रत्नागिरी रायगड जिल्हा यांच्या शुभहस्ते आज संपन्न होत असतानाच आज विश्वनगरमधील गार्डनचे विकसित काम विकसित करण्याच्या भूमिपूजन समारंभाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झालेला आहे. तरी साहेब बोलणार ना? ठीक आहे. स्वागत.
ठीक आहे, साहेबांनी आपल्याला सर्वांना सूचित केले आहे की आज राष्ट्रीय दुखवटा असल्याने कोणताही स्वागत समारंभ होणार नाही. मी आपल्या कार्यकर्तृत्वावर एवढंच म्हणेन की साहेब, आपण गुवाहाटीला गेलात आणि आम्हाला वाटू लागली भीती, आपण गुवाहाटीला गेलात आम्हाला वाटू लागली भीती, पण बनून आलात उद्योग मंत्री तेव्हा मात्र सर्वांना कळलं की आपण केवळ रत्नागिरीचे नाही तर महाराष्ट्रातील राजकारणातील आहात एक महान विभूती. आणि म्हणूनच आज कारण रत्नागिरीच्या आम्ही आता झालोय बिंदास, आम्ही रत्नागिरीकर आम्ही आता झालोय बिंदास, कारण रत्नागिरीच्या विकासाने धरली आहे दैदिप्यमान गतीचा विकास. आणि म्हणूनच आज आपल्या शुभ हस्ते होत आहे 122 कोटी 20 लाख 7,222 रुपयांच्या विविध विविध कामांच्या विकास वचनपूर्तीचा हा सोहळा. म्हणूनच आज मी धन्यवाद देऊ इच्छितो आपल्या सर्वांना. आजचा हा सोहळा पार पडत असताना मी माननीय मंत्री महोदय या ठिकाणी उपस्थित असले सर्वांचं मी हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो, शाब्दिक स्वागत करतो आणि माननीय मंत्री महोदयांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं
रत्नागिरी शहरातील विश्वनगर भागातील उद्यानाच्या भूमिपूजनाला व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राहुलजी पंडित, शहर प्रमुख बिपिनजी बंदरकर, या प्रभागाच्या माजी नगरसेविका हळदरकर मॅडम, शिवसेनेचे तालुका प्रमुख बाबूशेठ माप, महिला आघाडीच्या जिल्ह्याच्या प्रमुख शिल्पाताई सुर्वे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच सन्माननीय मान्यवर, या विभागाचे शिवसेनेचे विभाग प्रमुख माझे मित्र संजय शेठ हळदणकर, व्यासपीठावरील सर्वच सन्माननीय मान्यवर आणि या प्रभागातील उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज सुमारे 122 कोटी रुपयाच्या विकास कामाची भूमिपूजन या रत्नागिरी आपल्या शहरामध्ये होत आहे. आणि आपल्या सगळ्यांना आठवत असेल की रत्नागिरी शहराचा कायापालट झाला पाहिजे अशा सगळ्याच रत्नागिरीकरांची अपेक्षा होती. मग रस्त्यांच्या बाबतीत असेल, उद्यानाच्या बाबतीमध्ये असेल, तारांगणासारखं सायन्सवर आधारित झालेलं उद्यान असेल, रस्त्याचे काँक्रिटीकरण असतील, अतिशय चांगल्या पद्धतीचं शहर हे बनावं अशी नागरिकांची अपेक्षा होती. आणि मी उद्योगमंत्री झाल्यानंतर आणि विशेषतः पालकमंत्री झाल्यानंतर या शहराला जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून दिला जाईल आणि हे रत्नागिरी शहर महाराष्ट्रातलं सगळ्यात सुंदर शहर बनेल अशा पद्धतीचं आश्वासन मी रत्नागिरीकरांना दिलं होतं आणि त्याची वचनपूर्ती करत असताना आम्हाला सगळ्यांनाच मनापासूनचा आनंद आहे. आज 122 कोटी रुपयाचा हा कार्यक्रम आम्ही सगळे म्हणून साजरा करतोय, आम्ही त्याची भूमिपूजन करतोय, पण याचं खरं श्रेय जातं की ज्या मुख्यमंत्र्यांनी या रत्नागिरीसारख्या छोट्या शहराला कॉन्क्रिटीकरणचे पैसे मंजूर करून दिले, उद्यानाचे पैसे मंजूर करून दिले. एवढंच नाही, तुमच्या हाकेच्या अंतरावर भारतातला पहिला 3D multimedia show होणार आहे आणि तो बघण्यासाठी महाराष्ट्रातलीच नाही तर देशातले अनेक पर्यटक त्या ठिकाणी येणार आहेत. आणि म्हणून ज्या नेत्यानं, ज्या मुख्यमंत्र्यांनी हा निधी मला उपलब्ध करून दिला त्या मुख्यमंत्र्यांना देखील आपण रत्नागिरी शहराच्या वतीनं धन्यवाद दिले पाहिजेत. त्यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री हे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस होते, त्यांनी देखील आपल्याला निधी उपलब्ध करून दिला आणि हा निधी मोठ्या पद्धतीनं उपलब्ध झाला. म्हणूनच रत्नागिरी शहरातली आज अनेक विकासाची कामं होत आहेत. मला बारक्याशेठ हळदणकर असतील, हळदणकर मॅडम असतील, पदाधिकारी शिवसेना भाजपचे सगळेच असतील, यांना एक विनंती करायची आहे की आपण जो निधी उपलब्ध करून आणलेला आहे तो जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण पुढच्या कालावधीमध्ये काम केलं पाहिजे. कारण ते विकास कामं आपण करू आणि वर्तमानपत्रात बातम्या वेगळ्या येतील की आम्ही विकास कामं केली. आज रत्नागिरी जिल्ह्याची भौगोलिक परिस्थिती जर बघितली तर रत्नागिरी जिल्ह्याच्या रस्त्यांसाठी आपण 500-550 कोटी रुपये मंजूर केले. आपल्या रत्नागिरी शहरामध्ये मेडिकल कॉलेज झालंय, आपल्या रत्नागिरी शहरामध्ये इंजिनिअरिंग कॉलेज झालंय, आपल्या रत्नागिरी शहरामध्ये संस्कृत विद्यापीठ झालंय, आपल्या रत्नागिरी शहरामध्ये स्किल सेंटर झालंय. या सगळ्याचा उपयोग रत्नागिरी शहरातल्या, रत्नागिरी जिल्ह्यातल्या सगळ्याच नागरिकांना होणार आहे. आणि हा जो पैसा आपल्याला मिळाला, हा जो आपल्याला निधी मिळाला, हा महाराष्ट्र सरकारकडनं मिळाला, ज्या महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आहेत. आणि म्हणून मी अनेक वेळा सांगितलं, मगाशी कोणीतरी गुवाहाटीचा विषय काढला, काही लोक गुवाहाटीतनं अजून बाहेर आलेले नाहीत. जसे बांद्र्याचे लोक बाहेर आलेले नाहीत तसे हे पण सूत्रसंचालन करणारे अजून गुवाहाटीच्या शॉकमधनं बाहेर आलेले नाहीत. आम्ही गुवाहाटीला का गेलो, कशासाठी गेलो हे आता इतिहास जमा झालं. पण त्यांनी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली की मी उद्योगमंत्री झालो. त्याच्यापेक्षा मला महत्त्वाचं असं वाटतं की मी गुवाहाटीला गेलो आणि गुवाहाटीवरनं परत येताना रत्नागिरी जिल्ह्याचा पालकमंत्री झालो, हे माझ्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आहे. याचं कारण सांगतो की मागच्या 7.5 वर्षामध्ये तुम्ही सगळे मला निवडून देत होता. यावेळी तर तुम्ही 90,000 मतांना मला निवडून दिलं, पण 90,000 मतांना निवडून दिल्यानंतर सुद्धा मला पालकमंत्री सिंधुदुर्गचा केलं. सिंधुदुर्गचा पालकमंत्री का केलं? बबनराव, तुम्हाला देखील माहिती आहे का केलं ते. त्याचं कारण सांगतो. नारायण राणेंबरोबर भांडायला दुसरा कोण नव्हता. माझ्या जनतेनं मला निवडून दिलं 90,000 मतानं, पण मी सिंधुदुर्गचा पालकमंत्री. मला सांगण्यात आलं रत्नागिरी जिल्ह्याचा पालकमंत्री करत असताना पहिल्या वेळी मंत्री करू, ते मंत्री जाऊ दे, मंत्री तुमचा आशीर्वाद हा मंत्रिपदापेक्षा मोठा आहे, त्याच्यामुळे मंत्रिपदावर कधी डोळा ठेवून मी काम केलं नाही. पण 7.5 वर्षानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला भाग्य मिळालं पुन्हा एकदा रत्नागिरी जिल्ह्याचं पालकमंत्री होण्याचं, आणि म्हणून आमची गुवाहाटी ट्रिप यशस्वी ठरली असं मी मानतो. मागच्या वेळी देखील मी उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री होतो, आता उद्योग मंत्री म्हणून काम करतोय. परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये महत्त्वाचं काय, तर हा निधी पालकमंत्री या नात्याने मी देऊ शकतो. आणि पालकमंत्री केल्यामुळं रत्नागिरी शहरातलं एकही काम शिल्लक न ठेवण्याचा आम्ही निर्धार केला. आणि म्हणूनच बबनराव आंबेकर साहेबांना देखील मला विनंती करायची आहे की आता रत्नागिरी शहराचा विकास होतोय, तुम्ही देखील अनेक वर्ष रत्नागिरी शहराचे नगरसेवक होता, त्याच्यामुळे विकास करणाऱ्यांच्या मागं आशीर्वाद ठेवण्याची भूमिका भविष्याच्या कालावधीमध्ये आपण सगळ्यांनी मिळून घेतली पाहिजे, नाहीतर असा एक गैरसमज होईल जे विकास करतात त्यांचा. मी सकाळी देखील एका कार्यक्रमाला मुंबईमध्ये होतो, तिथे देखील सांगितलं, ज्या गावानं मला कार्यक्रमाला बोलवलं होतं तो गाव देवळे नावाचा गाव आहे. बाबूशेठनी आग्रह केला, बाबूशेठ तुमच्या आग्रहामुळे तिथं गेलो. 11चा कार्यक्रम 11:30 वाजता सुरू, 10चा कार्यक्रम 11:30 वाजता सुरू झाला आणि तिथले सूत्रसंचालक जे होते ते थांबायलाच तयार नव्हते. म्हणजे त्यांना सगळा महाराष्ट्राचा इतिहास सांगायचा होता, परंतु त्या देवळे गावाच्या कार्यक्रमाला जाताना देखील कोटभर रुपयाची कामं मंजूर करून जिल्ह्यातल्या गावाला त्यांनी न्याय दिला. हे कशामुळे झालं? त्या जिल्ह्याचा मी पालकमंत्री आहे आणि म्हणून ज्या नेत्यानं जिल्ह्याचं पालकमंत्री मला केलं, ज्या नेत्यानं मला उद्योगमंत्री केलं, ज्या नेत्यानं मला महाराष्ट्रातलं 4 नंबरचं मंत्रीपद दिलं, त्या नेत्यानं मला मंत्रीपद दिलं नाही तर रत्नागिरी मतदारसंघाच्या सगळ्यांना मंत्रीपद दिलं, म्हणून मी गुवाहाटीला गेलो. आज आपण सगळ्यांनी महाराष्ट्र सरकारचं काम बघितलं असेल. महिला भगिनी इथे आहेत, त्यांचा देखील प्रवास खर्च निम्मावर आणला. 75 वर्षापेक्षा ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांना तर मोफत ST प्रवास केला. रत्नागिरी शहर सुधारण्यासाठी पैसे दिले, ग्रामीण भाग सुधारण्यासाठी पैसे दिले. मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिलं काम 522 कोटी रुपयाचं जे मेडिकल कॉलेजचं आहे ते काम आपल्याला एकनाथ शिंदे साहेबांनी करून दिलं. मग मला आता तुम्ही सगळ्यांनी मिळून सांगा, मी गुवाहाटीला गेलो, योग्य आहे की वागे अयोग्य आहे? मग आता तुम्ही आता गुवाहाटीतनं बाहेर या. त्याच्यामुळं गुवाहाटीला आता मी एकदा तुम्हाला सगळ्यांना घेऊन जातो मतदारसंघातल्या लोकांना. आता काय कुठं बदलण्याचा विचार नाही, पण आपण फिरायला पण जाऊ. पण गुवाहाटीला गेल्यानंतरचा फायदा काय झाला हा देखील रत्नागिरीकरांनी लक्षात घेतला पाहिजे. काही लोक आरोप प्रत्यारोप करतात, काही लोक बदनाम करण्याचा प्रयत्न करतात, पण रत्नागिरी मतदारसंघाच्या लोकांवर माझा विश्वास आहे. परवा कोणीतरी येऊन इथं रत्नागिरीमध्ये सांगितलं की आता उदय सामंतला आव्हान आम्ही देणार आहोत, उदय सामंतचा आम्ही पराभव करणार आहोत, हे कुठं सांगितलं असेल? आपण वर्तमानपत्रातल्या फक्त बातम्या वाचता. बाबू शेठ तुम्हाला सांगतील, जे शिवाजी पार्कवर भाषण करत होते त्यांना माझ्या मतदारसंघात अंगणात येऊन भाषण करावं लागलं. लोक पण वागे सापडली नाहीत आणि तिथं मला त्यांनी पाडण्याच्या गोष्टी केल्या. मी देखील आता वरळीला जातोय, गेल्यानंतर अधिवेशन संपल्यानंतर त्यांनी 200 लोकांमध्ये मिटिंग घेतली, मी वरळीला स्थानिक 5000 लोकांची बैठक घेणार आहे. आणि म्हणून राजकारणामध्ये फक्त टीका टिप्पणी करणं, बदनामी करणं याच्या पलीकडचं देखील राजकारण असतं, हे शिंदे सरकारनं रत्नागिरीमध्ये देखील दाखवून दिलेलं आहे. आज रत्नागिरीच्या कानाकोपऱ्यामध्ये विकास करण्याचा आपण प्रयत्न करतोय. आज सगळ्यात महत्त्वाचं कॉन्क्रिटीकरण तर होत आहे, इथे उद्यान होत आहे, परंतु माझ्या ज्येष्ठ सगळ्या सहकाऱ्यांना ध्यान केंद्र देखील रत्नागिरीमध्ये करण्याचा निर्णय आपण घेतलाय. ज्याला मेडिटेशन सेंटर म्हणतात, ते आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये कुठं झालं नाही. ते महाराष्ट्रातलं पहिलं मेडिटेशन सेंटर हे रत्नागिरीमध्ये होतंय, त्याचं भूमिपूजन देखील आज मी करणार आहे. पण दुर्दैव तुम्हाला सांगतो, आपले इतके काही हितचिंतक चांगले आहेत, ते मेडिटेशन सेंटर करताना मेडिटेशनचा आयडॉल कोण आहे? गौतम बुद्ध आहेत. तर त्यांचा एक फार मोठा पुतळा त्या मेडिटेशन सेंटरवर करण्याचा मी निर्णय घेतला. काही लोकांनी ताबडतोब बातमी लिहिली की एका धर्माला, एका समाजाला न्याय देण्याची भूमिका उदय सामंत घेतो. ध्यान केंद्रामध्ये एकाच जाती धर्माचे लोक येणार नाही आहेत. ज्यांचं मनस्वास्थ्य करायचं आहे, ज्यांना मनशांती करायची आहे, ते सगळ्या जाती धर्माचे लोक ही त्या मेडिटेशन सेंटरमध्ये येणार आहेत. आणि मला समाधान आहे की 100 लोक, 200 लोक, 300 लोक हे स्वतःच्या मनाची शांती करायला त्या मेडिटेशन सेंटरमध्ये येतील, त्याच्या एवढं दुसरं समाधान मला असणार नाही. तारांगण, काल एक वर्ष तारांगणाला पूर्ण झालं. तारांगणातनं नगरपालिकेनं किती कमवलं याच्यापेक्षा माझ्या जिल्ह्यातल्या किती हजार लोकांनी, सीओ 30,000 मुलांनी तारांगण बघितलं आणि सायन्स नक्की काय हे त्यांनी अनुभवलं. ह्याच्या पलीकडे दुसरं समाधान काय असू शकतं? त्याच्यामुळे तारांगण असेल, मेडिटेशन सेंटर असेल. आताच मला कोणीतरी सांगितलं, म्हणजे आपल्यातले किती उत्साही लोक आहेत बघा. मध्ये आषाढीच्या दिवशी मी रत्नागिरीमध्ये होतो आणि सगळे मला वारकरी भेटले. मला वारकऱ्यांनी सांगितलं की विठ्ठलासाठी काहीतरी आपण केलं पाहिजे, विठ्ठल हा सर्वसामान्यांचा देव आहे, परमेश्वर आहे. तर एक निर्णय घेतला की महाराष्ट्रातली सगळ्यात उंच मूर्ती ही रत्नागिरीमध्ये विठ्ठलाची असली पाहिजे आणि त्याचं भूमिपूजन करतोय. आज एकानं मला फोन करून सांगितलं की त्याला आमचा विरोध आहे. अरे तुम्ही उदय सामंतला विरोध करा ना, कुठे विठ्ठलाला विरोध करता? ज्याच्या आशीर्वादानं आपण आयुष्य जगतोय त्याला विरोध केला तर माझं काही म्हणणं नाही, विठ्ठल आणि तुम्ही बघून घ्या, माझं काहीच म्हणणं नाही. परंतु अशा पद्धतीचे जर प्रकल्प होत असतील, या थिबा पॅलेसवर महाराष्ट्रातला सगळ्यात उंच संभाजी महाराजांचा पुतळा आपण त्या ठिकाणी बसवतोय. आपण जर भगवती बंदरला गेलात तर महाराष्ट्रातली सगळ्यात चांगली शिवसृष्टी ही आपल्या भगवती बंदरला त्याचं काम सुरू झालेलं आहे. मग ही कामं चांगली आहेत की वाईट आहेत? आज उद्योग विभाग माझ्याकडे आहे. परवा 3,500 कोटीचा प्रकल्प कोका कोलाचा, जे कोका कोला आपण पितो बबनराव, ते चेन्नईवरनं आणायला लागायचं. आता तुम्हाला कोका कोला प्यायचं असेल, स्प्राईट प्यायचं असेल, माझा प्यायचा असेल तर सगळं रत्नागिरीतलं मिळणार आहे. फक्त नुसतं कोका कोलाच प्यायला पाहिजे, बाकीचे तिकडे काय बनणार नाही. कोका कोला जर कोण काही टाकणार असेल तर. पण कोका कोला कंपनी ही आजपर्यंत चेन्नईला होती. ही कंपनी आपण का आणली तर 5000 लोकांना रोजगार मिळणार आहे. रत्नागिरीमध्ये आपण मँगो पार्क करतोय 1000 कोटीचा, त्याच्यामध्ये नोकरी मिळणार आहे. दापोलीला आपण मरीन पार्क करतोय, त्या ठिकाणी आपल्याला नोकरी मिळणार आहे. आणि म्हणून तुमच्या आशीर्वादानं निवडून गेल्यानंतर रत्नागिरीकरांसाठी काहीतरी केलं पाहिजे या प्रामाणिक भावनेतनं माझ्यासारखा कार्यकर्ता काम करतोय. आणि म्हणूनच 122 कोटी रुपयाची भूमिपूजनं आज या ठिकाणी होत आहेत. आपल्याला अजून एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला माहीत असेल की भारती शिपयार्ड नावाचा एक प्रकल्प हा रत्नागिरी होता आणि तो बंद झाला होता. 14 वर्ष त्या प्रकल्पाकडे कोणी बघितलं नव्हतं. आज मला समाधान आहे, तुमच्या आशीर्वादानं रत्नागिरीत बंद पडलेला भारती शिपयार्ड प्रकल्प देखील मी चालू करू शकलो आणि दापोलीचा भारती शिपयार्ड प्रकल्प देखील मी चालू करू शकलो. या दोन्ही प्रकल्पातनं किमान 2000 लोकांना रोजगार मिळणार आहे. 2000 लोकांना रोजगार मिळणार आहे याचा अर्थ ग्रामीण भागातलं जर कॅल्क्युलेशन केलं तर 5 गावांना रोजगार मिळणार आहे. घरामध्ये एकाला जर रोजगार आपण म्हटलं आणि 500 घरं आपण एका गावामध्ये जर म्हटलं तर 4 गावांना रोजगार मिळणार आहे. त्याच्यामुळे विकास हा रस्त्याच्या पलीकडे जाऊन देखील असतो, विकास हा बाकीच्या सगळ्या गोष्टींच्या पलीकडे जाऊन देखील असतो. त्याच्यामुळे एखादी पाईपलाईन फुटली की कोणतरी सोशल मीडियावर टाकतो, याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला. आता काही लोकांचा भ्रष्टाचार काढायचं जर मी म्हटलं तर मी पालकमंत्री आहे आणि राज्याच्या राजकारणामध्ये काम करतोय, असं पळताभुई थोडी करेन की काही लोकांना रत्नागिरी सोडावं लागेल. पण मला त्या राजकारणामध्ये जायचं नाही. मला प्रामाणिकपणानं रत्नागिरीकरांची सेवा करायची आहे, प्रामाणिकपणानं रत्नागिरीकरांना बरोबर घेऊन विकासाची कामं करायची आहेत. आणि म्हणून मी अनेक वेळा माझ्या पदाधिकाऱ्यांना देखील हेच सांगतो की आपण संवाद ठेवला पाहिजे, आपण लोकांशी जाऊन चर्चा केली पाहिजे, आपण लोकांमध्ये जाऊन मिसळलं पाहिजे. आणि म्हणून राज्याच्या राजकारणामध्ये असताना देखील दर शनिवारी रविवार मी दुसरीकडे कुठं नसतो तर माझ्या रत्नागिरीच्या मतदारसंघामध्ये असतो आणि लोकांना भेटत असतो. पूर्वी ठीक आहे, मागच्या 2.5 वर्षामध्ये ही कोणाला सवय नव्हती. काही लोक फक्त फेसबुक लाईव्ह करायचे, म्हणजे मी बोलल्यानंतर समोरनं कोणी बोलूच नाही ही त्यांची भूमिका असायची. राहुलजी बरोबर ना? म्हणजे एकतर्फी संवाद, मी सांगेन तेच बरोबर आहे. तर ही भूमिका एकनाथ शिंदे साहेबांची नाही. एकनाथ शिंदे साहेबांसारखा माणूस स्वतःला आरोग्याचं दुखणं असताना देखील इर्शालगड सारख्या ठिकाणी 5 किलोमीटर कडा चढून जातो, हे आपल्या महाराष्ट्राचं भाग्य आहे. आणि अशा मुख्यमंत्र्याच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करतो, हे आमचं देखील भाग्य आहे. मला बाकीच्या काही कुठच्या राजकारणाच्या गोष्टीमध्ये जायचं नाही, परंतु मला संजय शेठ हळदणकर असतील, इथले सगळे पदाधिकारी असतील, आमचे भाऊ देसाई असतील, यांना एक विनंती करायची आहे की खऱ्या अर्थानं आता मला जर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तुम्ही जर आम्हाला पाठवलंय तर मला मोकळं सोडलं पाहिजे.
दर शनिवारी रविवारी येऊन इथं मला जर मिटिंग करायला लागत असतील तर मला मग पुढचा एक वर्ष विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं इथंच येऊन राहिलं पाहिजे. माझा संपूर्ण मतदारांवर विश्वास आहे. 100% माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्यांनी स्वीकारलेला आहे. फक्त तुम्ही लोकांपर्यंत पोहोचणं आवश्यक आहे आणि तुम्ही जर लोकांपर्यंत पोहोचू शकला, मला खात्री आहे मागच्या वेळी 90,000 मतांना निवडून आलो, त्यावेळी 1.5 लाखापेक्षा जास्त मताधिक्यानं निवडून येणार, ही देखील काळ्या दगडावरची रेघ आहे. पण हा आत्मविश्वास कोणामुळे आहे? हा आत्मविश्वास तुमच्यामुळे आहे. तुमचा जर आशीर्वाद नसेल, तुमचे जर सहकार्य नसतील तर मोठेपणानं महाराष्ट्राच्या स्तरावर फिरण्यामध्ये देखील काही अर्थ नाही. त्याच्यामुळे मी अपेक्षा व्यक्त करतो की जी काही विकासाची कामं महायुतीच्या माध्यमातून होत आहेत या सगळ्या महायुतीच्या विकास कामाला आपण आशीर्वाद द्याल. जे विकास काम करतायत त्यांना देखील आशीर्वाद द्याल. आणि मी जी प्रामाणिकपणाची इच्छा या ठिकाणी व्यक्त केली तो आशीर्वाद आम्हाला सगळ्यांना मिळेल. कारण जाता जाता एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला मी सांगतो की या मतदारसंघामध्ये एक पॅटर्न होता. दोन टर्मच्या वर कुठचाही आमदार निवडून देत नव्हता. आपण ते रेकॉर्ड केलं, मी नाही केलं, तुम्ही सगळ्यांनी रेकॉर्ड केलं. पहिल्या वेळी 6,000 मतांना मला निवडून दिलं, दुसऱ्या वेळी 9,000 मतांना निवडून दिलं, तिसऱ्या वेळी 41,000 मतांना निवडून दिलं आणि चौथ्या वेळी 90,000 मतांना निवडून दिलं. हे रेकॉर्ड करण्याची संधी तुमच्यामुळे मला मिळालेली आहे. या मतदारसंघाला कधीही मंत्रिपद नव्हतं, ते मंत्रिपद मिळवण्याचं रेकॉर्ड देखील तुम्ही सगळ्यांनी मिळून केलं. आजपर्यंत 90,000 मताधिक्याने इथला कुठचाही आमदार निवडून गेलेला नव्हता, ते देखील रेकॉर्ड तुमच्या आशीर्वादानं मी करू शकलो. आता एकमेव रेकॉर्ड करायचं आहे की महाराष्ट्रातल्या पहिल्या 3 मताधिक्यामध्ये तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जायचं आहे आणि म्हणून ते आशीर्वाद आपण सगळ्यांनी मिळून द्यावेत एवढीच कळकळीची विनंती करतो. पदाधिकाऱ्यांना देखील विनंती करतो की लोकांच्या संपर्कामध्ये राहून लोकांना जे काय हवंय ती देण्याची भूमिका आपण सगळ्यांनी मिळून घेतली पाहिजे. या रत्नागिरी शहरालाच नाही तर रत्नागिरी जिल्ह्याला एकही रुपया निधीचा कमी पडायला मी देणार नाही. एवढं उत्तुंग नेतृत्व या महाराष्ट्र राज्याचं मुख्यमंत्री म्हणून काम करतायत. त्यांची आपल्या सगळ्या रत्नागिरी जिल्ह्यावर, रत्नागिरी पूर्ण मतदारसंघावर कृपादृष्टी आहे. तर आपण किती पद्धतीनं चांगलं काम करतो हे देखील भविष्यात पदाधिकाऱ्यांचा काय म्हणतात त्याला प्रगतीपत्रक आलेख हे मुख्यमंत्री तपासणार आहेत. आणि म्हणून फक्त जनतेनं येण्यापेक्षा आपण देखील जनतेपर्यंत गेलं पाहिजे, म्हणून आपण सगळ्यांनी मिळून कार्यरत राहावं एवढीच कळकळीची विनंती करतो. या उद्यानाचं भूमिपूजन झालं असं जाहीर करतो आणि आचारसंहितेच्या आत विधानसभेत आपल्याकडे काम आहे का, आचारसंहितेच्या आत याचं उद्घाटनाचं भाग्य देखील मला मिळू दे ही देखील अपेक्षा करतो. हे नुसतं उद्घाटन नाही करायचंय, क्वालिटीचं काम झालं पाहिजे. लोकांनी सांगितलं पाहिजे की वैभव पाटीलने जे काम केलेलं आहे ते उत्कृष्ट आहे, त्याला आता दुसरं काम द्यायला काय हरकत नाही. आता हे अर्धवट, ते अर्धवट, ते अर्धवट, आपल्या लोकांना थोडी थोडी सवय ही लागली आहे, सगळीकडे कामं घेऊन ठेवायची आणि सगळीच अर्धवट ठेवायची. म्हणजे सगळ्यांना कॉन्ट्रॅक्टरची आठवण झाली पाहिजे सगळ्या वॉर्डामध्ये. ती देखील जिल्हा प्रमुख साहेब आपली जबाबदारी आहे. सीओ व्यासपीठावर आहेत, सीओ तुमची देखील जबाबदारी आहे. जी आज भूमिपूजन मी करतोय ही सगळी कामं पुढच्या दौऱ्याला मी यायच्या अगोदर सुरू झाली पाहिजेत. एकही काम सुरू झालं नाही असं होता कामा नये. पालकमंत्री म्हणून कुठच्याही परिस्थितीमध्ये हे जर मला कळलं तर मी संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई केल्याशिवाय गप्प बसणार नाही. त्याच्यामुळे आपण जनतेशी बांधील आहोत आणि जनतेची विकास कामं करणं हीच आपली जबाबदारी आहे. आज पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्वागत करतो. हार बुके एवढ्यासाठीच घेतले नाहीत कारण कुवेतचे राष्ट्राध्यक्ष यांचं निधन झालेलं आहे आणि त्यांच्या निधनामुळं अख्ख्या देशामध्ये राष्ट्रीय दुखवटा आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी जाहीर केलेला आहे. त्याच्यामुळे कुठचाही करमणुकीचा कार्यक्रम करू नये, ढोल ताशे वाजवू नयेत, बुके घेऊ नयेत, हे शासनाचे निर्देश आहेत. त्याच्यामुळं मी बुके घेतले नाहीत, त्याबद्दल तुम्हाला त्रास झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. ढोल असेच ठेवा, खासदारकीला आणि आमदारकीला पुन्हा ढोलच वाजवायचे आहेत. समोरच्यांचा पण ढोल वाजवू, आपण जिंकलो म्हणून आपला पण ढोल वाजवू. आपण जसं प्रेम केलेलं आहे तसंच प्रेम कायमस्वरूपी ठेवावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सगळ्यांचे आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं पण जाहीर करतो.